भिवंडी तालुक्यातील वडुनवघर गावामध्ये बाबा अमरनाथ ग्रुपच्या वतीने स्वर्गीय प्रशांत दादा चषक भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेला संपूर्ण वडुनवघर गाव व परिसरातून अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान आयोजक बाबा अमरनाथ ग्रुपच्या वतीने करण्यात आले. विशेष म्हणजे उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते विजयी संघांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
म्हणणार तर आम्ही जी स्पर्धा भरवली जय बाबा अमरनाथ ग्रुप, ऍक्च्युली बघायला गेलो तर ही माझ्यासाठी फार अ, वेदनादायक अ, क्षण आहे की मी त्याच्या स्मरणार्थ स्पर्धा खेळवतो. मी फक्त दोनच मिनिटं तुमचे घेतो. जेव्हा ही व्यक्ती आमच्यातून गेली तेव्हा ही व्यक्ती आमच्याबरोबर चारधाम यात्रेला होती, पण अ, आमचा रात्री बाराचा फ्लाईट होता तर तो दहा वाजता आमच्यातनं क्विट झाला की मी येत नाही, माझी तब्येत बरोबर नाही, पण मी व्यवस्थित आहे, तू टेन्शन घेऊ नको, तू जा. आमच्याशी चार दिवस सतत रोज व्हिडिओ कॉलवर बोलत बोलत राहायचा. पण जेव्हा पाचव्या दिवशी आम्ही सकाळी त्याचा कॉल मला आला नाही, मी विचार करतो आज अख्खा दिवस त्याचा कॉलच आला नाही. आणि जेव्हा मला कॉल आला तेव्हा मला असा कॉल आला की तो प्रशांत वारला म्हणून. आम्ही जेवढे गाडीमध्ये होतो, इव्हन आमचा हिमाचल प्रदेशचा ड्रायव्हर सुद्धा, जेव्हा मी बोल ओरडलो तर तो एक सेकंदासाठी त्याची गाडी पण अर्जंट ब्रेक मारून थांबला की क्या हुआ, की आम्हाला हे म्हणजे अजूनही मा-, माझ्या मनामध्ये असं मला हे वाटतच नाही, कारण की मी त्याला नाही जाताना बघितलं नाही नेताना बघितलं, त्याच्यामुळे मला असं वाटतच नाही का तो आमच्यातून निघून गेलाय. तो जितका माझा मित्र होता त्याच्यापेक्षा दुप्पट तो अख्ख्या वडुनवघर गावाचा मित्र होता. माझे जेवढे मित्र होते ते माझ्यापेक्षा जीवलग त्याचे मित्र होते. तर त्याच्या आज त्याच्याच मनात आम्हाला ही स्पर्धा भरवताना फार दुःख पण झाला की मी यांना नाहीच बोलवतो की नका ठेवू जाऊ द्या, कारण की कसं आहे की एक तर तो आमच्या आमच्यातून विसरून विसरता येत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला फार त्रास होतो. धन्यवाद. आम्ही ही स्पर्धा भरवली, बत्तीस संघ खेळले, खास करून टेमघर संघ एक संघ अवेलेबल नव्हता आणि ते त्या जागेवर ते खेळायला आले आणि आज त्यांनी फायनल मारली. मला फार बरं वाटलं. जेवढ्या जेवढ्या संघाने माझ्या स्पर्धेमध्ये आमच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जे खेळून गेले, मी त्यांचा सर्वापासून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांना मी आदल्या दिवशी रात्री लॉट पाठवले आणि सकाळी आठीच्या आठी संघ खेळायला आले. जे संघ खेळायला नाही आले, नो डाऊट आमची पण चुकी असेल, आमचा कदाचित तुम्हाला लॉट वेळेवर पोहोचला नसेल, पण जेवढे संघ आले त्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
तसेच गोरखनाथ चौगुले, दीपक पाटील, माझे मित्र प्रकाश पाटील, तसेच आमचे गावचे आणि आमचे बंधू उमेश बाबूकर, सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांचा विशेष उल्लेख करावा ते माझ्या गावचे सर्व नागरिक, ग्रामस्थ, खेळाडू, त्यांच्यामुळेच आज ही स्पर्धा चार दिवसापासून म्हणजे खूप रंगत आलेली आहे, म्हणून त्यांचा विशेष मी आभार मानतो. तसेच ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली ते बाबा अमरनाथ ग्रुपचे सर्व पदाधिकारी, त्यांचा विशेष म्हणजे त्यांना विशेष शाबासकी द्यावी ते याच्यासाठी की जिथे आपलं चार दिवसापासून स्पर्धा चालू होती त्याच्याच बाजूला दोन दोन स्कूल असताना त्या दोन्ही स्कूलचं खूप चांगल्या मनापासून म्हणजे नियम पाळून दोन्ही स्कूलला कुठल्याही प्रकारचा त्रास न झाल्यामुळे त्या या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तसेच आपल्या सर्वांना आजच्या या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की क्रिकेट अवश्य खेळा, परंतु क्रिकेट हा एक शौक म्हणून तुम्ही खेळावं असं मला वाटते. कारण बघा, जीवनामध्ये काहीतरी अचीव करणं, काहीतरी कमवणं किंवा काहीतरी आपल्याला बनणं, मोठं होणे खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी ते पहिले आपण ठरवणं हे पण खूप महत्वाचं आहे. मग एकदा आपण का जीवनामध्ये दिशा ठरवली किंवा आपण एकदा जीवनामध्ये काय आपल्याला बनायचंय, कॉन्ट्रॅक्टर बनायचं आहे की व्यापार टक्के आपण आपल्या जीवनाचं सोनं करू असं मला वाटते. असो, आता येथे जे जे संघ येथे आणि त्या संघाचे खेळाडू खूप चांगल्या प्रकारे खेळले, परंतु ते विजयी होऊ शकले नाही, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि आता इथे फायनलला ज्यांनी जे काय आपलं ट्रॉफी मिळवली त्या संघाला मी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
एकदा जोरदार ताल्या.
आज गेली चार दिवस
स्वर्गीय प्रशांत जगन्नाथ म्हात्रे यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा भरवली आणि ज्यांनी स्पर्धा भरवली ते बाबा अमरनाथ ग्रुप आयोजित, खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो. कारण प्रशांत दादा असे व्यक्तिमत्व होते, कुठल्याही पक्षाचे नाही, कुठल्याही गटाचे नाही, अगदी मनापासून प्रत्येकाला ज्ञात होते, सगळ्यांना प्रेम द्यायचे असे प्रशांत दादा. आणि ज्याच्या नावाने स्पर्धा भरवली, ज्या अमरनाथ ग्रुपने, या स्पर्धेच्या माध्यमातून खरोखर त्यांना श्रद्धांजली ही खऱ्या अर्थाने ठरलेली आहे. आज मी पाहतोय, माझी एक, मी सुद्धा क्रिकेटर, कबड्डीपटू, परंतु क्रिकेट एवढा फास्ट झालेले आहे. आता अंतिम सामना मी बघितला एक षटकाचा फक्त, आणि एक षटकामध्ये मला वाटत नाही कोण हरला आणि कोण जिंकला. मी तर एकच सांगेन की तालुका पातळीवर, तालुका स्तरावर एक असे नियम बनवा, त्याच्यासाठी दोन दिवस एक्स्ट्रा केले तरी चालतील. एवढ्या आपण भव्य टुर्नामेंट राबवतो, भरवतो आणि या टुर्नामेंटमध्ये किमान सहा षटकांचा सामना व्हावा. कारण खऱ्या अर्थाने ज्या वेळेस सहा षटकांचे टुर्नामेंट होतील तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला फलंदाजी, गोलंदाजी त्याच्यातच खरं खेळाडू आपल्याला ओळखता येईल. कारण भावेश पवार सारखा खेळाडू आज कलकत्त्यामध्ये खेळतो, याला कारण तेच ना. मी प्रत्येक नियोजनाच्या बाबतीत बोलतो की हा एक ज्याचं वय वीस पासून तर पंचवीस वर्षापर्यंत सगळे खेळाडू वडुनवघरचे. आम्हाला आम्ही तो तीन वर षटकांचा सामना बघितला, पासष्ट धावांचा पाठलाग करताना आम्हाला वाटलं होतं की हा सामना तसंच जिंकेल, परंतु एक फटका हुकल्यामुळे सामना हुकला आणि एक सामना हुकला, फायनल हुकली. मी तर फायनल हा सामना म्हणून मुलीच म्हणणार नाही, कारण एक षटका हिम्मतरावना बोललो मी, हिम्मतराव हा एक षटकाचा अंतिम सामना, मी तर सांगतो दुसऱ्या दिवशी खेळलो असताना सहा षटकांचा मी तर हजर हजर राहिलो असतो, कुठलीही कामं.